नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस. प्रभाग क्रमांक सहा मधील शिवसेना पक्षाचे उमेदवारांनी प्रभाग क्रमांक सहा मधील नागरिकांना स्वतःचे हमीपत्र लिहून दिले. उमरखेड शहरांमध्ये असे विकास कामे करणार असे हमीपत्र देणारे कैलास रेणुराव कदम पहिले नगरसेवक. आपण त्यांच्या प्रतिक्रियात पाहू.
जय महाराष्ट्र. मी कैलास कदम, शिवसेना धनुष्यबाण निशाणीवर प्रभाग सहामधून उभा राहिलेला आहो आणि मला प्रामाणिकपणे जनतेची सेवा आणि काम करायचं आहे. त्या अनुषंगाने बऱ्याच लोकांनी आतापर्यंत नगरसेवकांनी तोंडी आश्वासनं दिले, कामं केले नाही आणि लोकांचा विश्वास राहावा शिवसेनेवर आणि शिवसैनिकावर म्हणून मी हे बॉन्ड पेपर देत आहे त्यांना. त्यांच्या जे मागण्या राहतील, रस्ते, नाल्या, ओपन स्पेसमध्ये गार्डन, सांस्कृतिक भवन, या या सर्वांची मी पूर्तता करण्यासाठी आणि त्यांना विश्वास देण्यासाठी मी या बॉन्ड पेपरवर हमी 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 पत्र मी लिहून देत आहे. आणि मी नगरसेवक झाल्यानंतर माझ्या कार्यकाळामध्ये मी हे पूर्ण काम पूर्ण करणार आहो. मला जनतेचं काम करायचं आहे. मला आश्वासन देऊन नुसतं नेतेगिरी करायचं नाही. मी हिंदू हृदय माननीय बाळासाहेब ठाकरेचा कडवट शिवसैनिक आहे. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या धर्तीवर चालणारा मी कट्टर शिवसैनिक आहे. आणि सर्व प्रभागातील आणि शहरातील नागरिकांनी आणि मतदारांनी शिवसेनेला मतदान करून भरघोस मतांनी निवडून द्यावे आणि जनतेची सेवा करण्यासाठी त्यांना सेवेची संधी द्यावी. मी प्रभाग प्रभाग सहासाठी शिवसेनेचा वचननामा तयार केलेला आहे आणि हे वचननामा प्रामाणिक आहे. यामध्ये गेल्या वीस पंचवीस वर्षापासून जे नागरिक, ज्या नागरिकांचे घर, घुरे, प्लाट हे भोगवटदार आणि धारक म्हणून आहेत, त्याकरिता मी कलेक्टर मार्फत समित्या बसून आम्ही ते भोगवटदार आणि धारक असलेल्या असेसमेंट आणि सातबारा, हे व्हर्टिकल सातबारा त्यांना बनवून देण्याचे आम्ही वच आम्ही वचन याच्यात दिलेले आहे.
जय महाराष्ट्र. मी प्रभाग क्रमांक सहा मधील उमेदवार संगीता आनंद वानखेडे. आपल्या प्रभाग क्रमांक सहा मध्ये बऱ्याच समस्या आहेत, जसे की रस्त्यांच्या, नाल्यांच्या, विजेचं, अशा विविध समस्या आहेत. तर आम्ही दोन्हीही उमेदवारांनी असं ठरवलं की नुसते आश्वासन आश्वासन न देता आपल्याला हमीपत्रावरती लिहून देऊन म्हणजे जे कामं आहेत आपल्याला अडलेले ते पूर्ण पूर्ण करण्यात येतील आणि आम्हाला एवढे सहकार्य करावे.